नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. के टी व्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. कोळशापासून वीज बनवणाऱ्या पन्नास कंपन्या उद्धव ठाकरे यांना जाऊन भेटल्या, त्यामुळेच जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाला त्यांचा विरोध, खासदार नारायण राणे यांचा घणाघाती आरोप. Rotary club of Ratnagiri mid town तर्फे रेन वॉटर हार्वेस्टिंग आणि सोलार एनर्जीची करण्यात येणार जनजागृती. माजी केंद्रीय मंत्री तथा खासदार नारायण राणे यांनी रत्नागिरीत सुरू केलं संपर्क कार्यालय. आणि जीजीपीएस गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी बळीराजासोबत भात लावणी करत घेतला शेतीचा आनंद. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. कोळशापासून वीज बनवणाऱ्या पन्नास कंपन्या उद्धव ठाकरे यांना मातोश्रीवर भेटल्या, त्यामुळेच जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाला त्यांनी विरोध केला असा आरोप रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार नारायण राणे यांनी केला आहे.
आणि मग कोकणामध्ये हवामान कसं आहे, वातावरण कसं आहे, साधनसामुग्री काय आहे, हे मला सगळं माहिती आहे. आणि हेही माहिती आहे, मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्र्यांना अनेक खाती सांभाळली आहेत. कुठला प्रकल्प आल्यानंतर एन्व्हायरमेंट खराब होईल हे मला माहिती आहे. मी परदेशातले अनेक प्रकल्प फ्रान्स वगैरे युरोप फिरलेलो आहे, कळलं ना. पाच पन्नास परदेशी देश पाहिले आणि तिथे हे प्रकल्प आहेत, कोणाचं काय होत नाही. हे यांना पैसे मिळेपर्यंत हा हे आंदोलन आहे. मी आता वेळ नाही म्हणून सांगितलं नाही. कोळशापासून वीज बनवणारे कंपन्या, पन्नास कंपन्या उद्धव ठाकरेंना भेटायला गेल्या मातोश्री. जैतापूर चालू नाही करणार, जैतापूर तुम्ही चालू केलात तर आम्ही कोळशाची वीज कोण घेणार नाही, आमचे कारखाने पन्नास बंद पडतील, तुम्ही जैतापूर सुरू करू नका, कोणताही कारखाना इथे आणू नका. त्याच्या बदल्यात पन्नास कोटी रुपयेची तडजोड झाली आणि पाच कोटी ॲडव्हान्स दिले. हे मी हाऊसमध्ये बोललेलो आहे हा, महाराष्ट्राच्या विधानसभेत. हे असे लोकांचा विरोध आम्ही ग्राह्य धरणार. मला तो कारण काही असो मला मान्य नाही. मला माझ्या लोकांना नोकरी द्या, त्यांच्या पोटाला अन्न द्या, मी बाकी काय ऐकायला तयार नाही.
खासदार नारायण राणे हे रत्नागिरी दौऱ्यावर आले असता त्यांनी पत्रकार परिषद घेत रत्नागिरी जिल्ह्यात उद्योगधंदे वाढले पाहिजेत, प्रकल्प आले पाहिजेत, तरच मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होईल, यासाठी इथे मार्गदर्शन आणि प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
कसे पद्धत मी आता सांगितलं आपल्याला की जी दरडोई उत्पन्न वाढवण्याचे जे मार्ग आहेत, एक तर कृषी आणि कृषी प्र प्रक्रिया उद्योग हे करायला पाहिजे, ते स्थानिकांना करण्यासाठी मी माध्यम उपलब्ध करून देईन. कृषी प्रक्रिया उद्योग एक झालं, त्यानंतर इथे उद्योगधंदे वाढले पाहिजेत, स्थानिक तरुणांना इथेच नोकऱ्या मिळाव्यात, इथल्या तरुण तरुणांनी चांगलं शिकलं पाहिजे, मोठ्या पगाराच्या नोकऱ्या जेव्हा करतील तेव्हाच उत्पन्नामध्ये मोठी भर पडेल. तर यासाठी बोलून नाही, त्यासाठी तसे मार्ग, तसे क्लासेस इथे घेऊन त्यांना प्रवृत्त करू आम्ही उद्योगधंदे करण्यासाठी.
रिफायनरी झालीच पाहिजे हे आता आपण प्रयत्न सुरू केलेत.
मी प्रयत्न नाही, रिफायनरी होण्याचं वातावरण आम्ही तयार करू. पाऊस गेला का एक मोर्चा समर्थनांना स्वागत, रिफायनरीचं स्वागत, आणि विरोध करणाऱ्यांना जे काय वाक्य ते नंतर सांगू आम्ही, पण हा एक मोर्चा समर्थनार्थ काढणार आहे.
रिफायनरी बरोबर आणखी कोकणामध्ये उद्योग यावेत यासाठी.
जे जे उद्योग ते मी प्रयत्न करू. हे उद्योग येणार, एम I D C येतील, छोटे मोठे उद्योग कोणते यावेत, इथल्या मुलांना इंजिनिअरिंग बरोबर अनेक वेगळे ट्रेड यांचं मार्गदर्शन, आधुनिक टेक्नॉलॉजीचं मार्गदर्शन मिळेल असं सर्व उपाय करणार.
येत्या काही दिवसात वरिष्ठ अधिकाऱ्यांना बोलवून जिल्ह्याचा आढावा घेणार असल्याचं सांगत रत्नागिरीतून विमानसेवा कधी सुरू होणार या प्रश्नाला माजी खासदार नारायण राणे यांनी उत्तर दिलं.
एक बाबा एक लक्षात ठेव, जेव्हा मी हे करायला जाणार तर इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये विमानतळ आला, वाहतूक व्यवस्था आली, तर ह्या मी तुम्हाला सांगतो वीस दिवसानंतर मी ते वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना बोलवणार वरिष्ठ, आणि बाबा आता हायवे आहे का विलंब होतो आहे, कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, किती दिवसात करा, टाईम लिमिट द्या, कळलं की नाही. तसं विमान सुरू करण्याचा प्रयत्न, जेव्हा इंडस्ट्री येतील ना ऑटोमॅटिक विमानतळ सुरू होईल. काय होतं आता सिंधुदुर्गात पाहिलं तुम्ही ना, हे तर प्रवासी मिळायला पाहिजे, तर इथे प्रवासी आधी इंडस्ट्री आपण काही सुरू करू आणि मग विमान वाहतूक तुम्हाला दिवसातून चार पाच विमानं इथून जातील तसं करू आपण. चोवीस आत्ताच आला रे, तू फार हे आहे रे, काय मला माहीत नाही का आता हा जुलै आहे सा मी त्यांना आता बोलवणार ना मीटिंग, त्यात रस्त्याचीही असेल त्यात आपण जाणून घेऊया, पण परत असं होणार नाही. ठराविक महिन्यांमध्ये रस्ता चौपदरीकरण दर्जेदार व्हावा हे आपण.
जागतिक स्तरावर कार्य करणाऱ्या रोटरी इंटरनॅशनलचे सदस्य रोटरी क्लब ऑफ रत्नागिरी मिडटाऊनचे अध्यक्ष हिराकांत साळवी यांनी रोटरी क्लबच्या माध्यमातून आगामी वर्षभरात येऊ घातलेले प्रकल्प आणि व्हिजन याबाबत पत्रकार परिषद घेत माहिती दिली.
पहिला प्रोजेक्ट घेणार आहोत रेन वॉटर हार्वेस्टिंग आणि सोलर एनर्जी. ह्याच्यावर आपण एक दोन दिवसाचं दोन तासाचा एक सेमिनार आयोजित केलेला आहे. कारण आपण जे पाणी वापरतोय ते भविष्यातलं पाणी आहे आणि ते पाणी आपल्याला पुन्हा जमिनीत पाठवायची गरज आहे. म्हणून संपूर्ण टेरेसचं पाणी आपण विहिरींना बोरवेल रिचार्ज कशा करतील याच्यासाठी आपला एक तो मेजर प्रोजेक्ट आहे. त्याच्यानंतर सोसायटी आणि ज्या गाव गावागावातली घरं आहेत त्यांच्या ओल्या कचऱ्यापासून कंपोस्ट खत कसं करता येईल आणि प्लॅस्टिकचा कचरा जो गोळा आहे, घनकचरा निर्मूलन, ह्याच्यावर आपला दुसरा सेमिनार आम्ही घेणार आहोत. तर हे पर्यावरणाच्या दृष्टीतले दोन महत्त्वाचे प्रोजेक्ट आपले करणार आहोत. त्याच्यानंतर काही वेळेला आम्ही प्रोग्रामसाठी सीड बँक्स वगैरे देण्याचे निसर्गाच्या दृष्टीने प्रोजेक्ट करणार आहोत. त्याच्यानंतर मग सदृढ इकॉनॉमी आणि कम्युनिटी डेव्हलपमेंटमध्ये आमचे प्रोग्राम्स चालू असतातच, पण त्याच्यातला मेजर प्रोग्राम मला घ्यायचा आहे तो आम्ही M P S C U P S साठी काही लेक्चर्स आम्हाला अरेंज करायचे आहेत. आणि ज्या काही मुलांना असं वाटतंय की आपल्याला काही फिडिंग केल्याशिवाय आपल्याला जॉब मिळत नाही, तर त्या मुलांची जी निगेटिव्हिटी आहे ती दूर करण्यासाठी लोकली जे नॅचरल पद्धतीने नोकरीला जॉबला लागलेले आहेत, तर त्यांना बोलवून त्या मुला आपण इन्स्पायर मुलांना करण्यासाठी त्यांचा इंटरव्ह्यू अरेंज करायचा असं थोडंसं डोक्यात आहे. त्याच्यानंतर काही बिझनेस डेव्हलपमेंट लेक्चर्स, व्यसनमुक्ती असं इकॉनॉमी आणि कम्युनिटी डेव्हलपमेंटमध्ये आपल्याला काम करायचं आहे. मॅटर्नल आणि चाइल्ड हेल्थमध्ये आम्हाला एक सदृढ माता आणि बालकसाठी आम्ही कॅम्प अरेंज करणार आहोत. तिथे आमच्या क्लबच्या किंवा बाहेरचे जे गायनाकॉलॉजिस्ट असतील त्यांना बोलवून आम्ही <clears throat> ग्रामीण भागातले रुग्णात जी काही नोंद असेल त्यां त्यांना बोलवून असे कार्यक्रम तीन चार अरेंज करायचं असं आमचं मानस आहे. वॉटर आणि सॅनिटेशनमध्ये सुद्धा आपण मगाशी रेन वॉटर हार्वेस्टिंग, त्याच्यानंतर काही घरगुती उपकरणं पाणी स्वच्छ करतील अशा प्रकारचं काम करणं आहे. विहिरीवर जाळी बसवणे, वॉटर सोर्सेसपासून पाईप ते पाणी घरात पण आणणे, अशा प्रकारच्या काही प्रोजेक्टवर काम करायचा थोडासा मानस आहे आमचा.
यावेळी रोटरी क्लब रत्नागिरी मिडटाऊनचे सचिव डॉक्टर संदीप करे, खजिनदार डॉक्टर वैभव कानडे, राजेंद्र कदम, समीर इंदुलकर आदी उपस्थित होते. यावेळी माजी अध्यक्ष बिपिनचंद्र गांधी यांनी रोटरी क्लब ऑफ रत्नागिरी मिडटाऊनच्या मागील उपक्रमांचा आढावा सादर केला.
तर गत वर्षामध्ये आम्ही उल्लेखनीय कार्यक्रम म्हणजे एक मेडिकल इक्विपमेंट बँक, याच्यामध्ये आम्ही व्हीलचेअर, त्यानंतर फाउलर बेड, क्रचेस अशी जे काही गोष्टी आहेत त्या नॉ नॉमिनल भाडेतत्वावर आम्ही लोकांना उपलब्ध करून देतो आणि रत्नागिरीमध्ये जवळजवळ शेकडो लोकांना याचा फायदा गेले दोन वर्ष होत आहे. दुसरं एक आपल्याला उल्लेखनीय कार्य आम्ही केलं म्हणजे जेलमध्ये जे कैदी आहेत त्यांच्यासाठी आपण व्हीलचेअर आणि त्यांना एक स्ट्रेचर हवं होतं ते उपलब्ध करून दिलं आणि जे तुरुंग अधीक्षक आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्यासाठी एक लेक्चर ठेवलं होतं. या म्हणजे ते जे आमच्या सावंतवाडी क्लबचे अध्यक्ष आहेत ते त्यावेळेला आले होते आणि त्याचाही एक त्या कैद्यांना एक चांगला उपक्रम म्हणून फायदा झाला. दुसरा उपक्रम म्हणजे आम्ही साधारणपणे सात आठ व्यक्तींना गरजू अशा व्हीलचेअर्स प्रदान केल्या. त्यानंतर दुसरे वैद्यकीय शिबिर आपण ग्रामीण भागामध्ये घेतो, त्या ठिकाणी जवळजवळ चार तीनशे साडेतीनशे लोकांना आणि निरनिराळे नामवंत डॉक्टर्स त्याच्यामध्ये असतात. त्यामध्ये आमचे रोटरीचे सदस्य असतात किंवा रत्नागिरीतले डॉक्टर्ससुद्धा असतात. दुसरी गोष्ट म्हणजे आज आपल्याला आवश्यक आहे ते वृक्षारोपण, त्याचंही आम्ही नेहमी रोटरीमध्ये प्राधान्यक्रमाने ते करत असतो, तेही आम्ही गेल्या वर्षीसुद्धा केलं होतं. आणखीन एक उल्लेखनीय कार्यक्रम समाजासाठी म्हणता येईल तो कॅन्सर सिम्पोजियम. कॅन्सर हा असा रोग आहे जो म्हणजे कुणाकडे नकळतपणे येत असतो, पण तो त्याचं अर्ली डिटेक्शन कसं व्हावं ह्याच्यासाठी लंडनचे आपल्या इथले रत्नागिरीतील डॉक्टर रवी सावंत तिकडे मँचेस्टर क्लबला आहेत, तर त्यांच्याबरोबर आपण एक सहयोगाने एक इथे याचा कॅन्सर सिम्पोजियम कार्यक्रम केला होता आणि तो नंतर आता यूट्यूबवर सुद्धा अवेलेबल आहे.
त्यानंतर मग शाळांसाठी, विद्यार्थ्यांसाठी गणवेश वाटप, त्यानंतर निर्माल्य संकलन भाटे बीचला आम्ही करत असतो. नेहमी भाटे आणि मांडवी दोन्ही बीचला आम्ही दरवर्षी करत असतो. युवकांसाठी जर म्हणायचं झालं तर आम्ही इंटरॅक्ट क्लबची स्थापना केली होती. त्यानंतर बॅडमिंटन स्पर्धा या गेल्या वर्षी आपण अरेंज केल्या होत्या आणि त्याच्यामध्ये सुद्धा उत्स्फूर्तपणे जवळजवळ दीडशे लोकांनी सहभाग घेतला.
माजी केंद्रीय मंत्री तथा रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे खासदार नारायण राणे यांनी रत्नागिरी येथील शिवाजीनगर भागात आपल्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलं. यावेळी माजी खासदार निलेश राणे, जिल्हाध्यक्ष राजेश सावंत, ज्येष्ठ विधिज्ञ विलास पाटणे, महिला जिल्हाध्यक्षा सुजाता साळवी, माजी नगरसेविका पल्लवी पाटील, भाई जठार, नंदकुमार चव्हाण, दीपक साळवी, सुमित ओसवाल, मनोज पाटणकर, संजय वैशंपायन आदी उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी कुठल्या धर्माच्या, कुठल्या समाजाच्या विरोधात नाही, तर भारतीय जनता पार्टी सर्वसमावेशक आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारी पार्टी असल्याचं मत भारतीय जनता पार्टीचे रत्नागिरी जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी कार्यकर्ता संवाद मेळाव्यात बोलताना व्यक्त केलं आहे.
असताना आपण कधी समाज, धर्म, जात पात कधीच पाहिली नाही. आपण असताना सुद्धा आम्हाला असं वाटत होतं की भले देशात काय होतं उलटं सुलटं होतं, परंतु ह्या ठिकाणचे मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते असतील, मुस्लिम समाजाची मंडळी असतील, आमची दलित समाजाची मंडळी असतील, हे तुम्हाला मतदान करतील ह्या विश्वासावर होतो आम्ही. परंतु त्यांच्या मनात अशा प्रकारची भीती निर्माण केली गेली की मोदी सरकार आले तर आम्हाला देशाच्या बाहेर काढतील आणि हा ह्याच्या पोटी आपल्यावर प्रेम असून सुद्धा लोकांनी मतदान केलं नाही. परंतु त्यांच्या ह्या भीतीला आज महिना होऊन गेला, कुठेही कोणी मोदी सरकारने त्यांना बाहेर पण काढलेलं नाही किंवा दलित संविधान कुठं बदलायचा विषयच नाही, हा नव्हताच, हे खोटं सगळं होतं. परंतु हे सगळं खोटं जगात देशात असताना सुद्धा तुम्हाला मतदान करतील अशी आम्हाला अपेक्षा होती. परंतु दुर्दैवानं पाचशे मतं आणि आपल्याला सहा मतं काय त्या ठिकाणी. आता हा आपण आम्ही कमी पडलो म्हणून झालं काय, किंवा त्यांचा जो फसवेपणा होता तो ते रेटून सांगून ते केलं काय, ह्याच्यातून कुठेतरी त्या समाजात दोन्ही समाजाला सुद्धा विश्वासात घेऊन कुठेतरी सांगितलं पाहिजे भारतीय जनता पार्टी कुठल्या धर्माच्या कुठल्या समाजाच्या विरोधात नाही आहे. भारतीय जनता पार्टी सर्वसमावेशक आहे, सर्वांना बरोबर घेऊन चालणारी पार्टी आहे. त्याच्यामुळे ह्या तुम्हाला फेक नेरेटिव्हला तुम्ही बळी न पडता राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली तुम्ही या प्रवाहात पुन्हा या, तुमची कामं करून घ्या. साहेब, ह्या खासदारांना ज्या मतदान झालं त्या खासदारांनी त्या मोहल्ल्यामध्ये एखादं काम केलेलं असं दाखवावं त्यांनी, परंतु भरभरून मतदान, म्हणजे त्यांना पण अपेक्षा नव्हती की हे लोक आपल्याला मतदान करतील, तरी सुद्धा त्यांना मतदान झालं. काही त्यांचं नशीबच काय काय ठिकाणी एवढं चांगलं आहे की त्यांना फुकटचीच मतं मिळतात. एकोणीस पर्यंत चौदा पर्यंत त्यांना भारतीय जनता पार्टीची अशी मतं मिळत होती, बिन पैशाची मतं, तशी ही मतं पण त्यांना तशीच मिळाली, त्यांना काही लागलं नाही. आणि त्याच्यामुळे नाही तर तुमचं मत तुमचं मतदान किंवा तुम्हाला मिळालं मताधिक्य हे दोन लाखाचं पाहिजे होतं, दीड लाख मतं अशी ह्या पद्धतीने गेले ते खोटा निगेटिव्हमुळे.
कोकणात सध्या भात शेती लावणीचा हंगाम सुरू आहे. भात शेती कशी केली जाते याचा अनुभव घेण्यासाठी रत्नागिरीतील जे जी पी एस प्रशालेतील गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी बळीराजासोबत शेतात जाऊन भात लावणी केली. शेतकऱ्याचे कष्ट आणि मुळात भातशेती कशी करावी याची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी आणि शेतीविषयी विद्यार्थ्यांना आवड निर्माण व्हावी यासाठी गुरुकुलने हा उपक्रम हाती घेतला असल्याची माहिती शिक्षकांनी दिली. यामध्ये शेतीची अवजारं, ट्रॅक्टर चालवणं, भातरोप लावणं, भातरोप काढणं आदी शेतीच्या कामाचा अनुभव विद्यार्थ्यांना देण्यात आला. शेती आणि चिखलात केलेल्या भात लावणीचा वेगळाच आनंद विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळाला. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. कोळशापासून वीज बनवणाऱ्या पन्नास कंपन्या उद्धव ठाकरे यांना जाऊन भेटल्या, त्यामुळेच जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाला त्यांचा विरोध, खासदार नारायण राणे यांचा घणाघाती आरोप. Rotary Club of Ratnagiri Midtown तर्फे रेन वॉटर हार्वेस्टिंग आणि सोलार एनर्जीची करण्यात येणार जनजागृती. माजी केंद्रीय मंत्री तथा खासदार नारायण राणे यांनी रत्नागिरीत सुरू केलं संपर्क कार्यालय. आणि जी जी पी एस गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी बळीराजासोबत भात लावणी करत घेतला शेतीचा आनंद. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.